असते. प्रॉपर माझं कोल्हापूर गाव आहे. मला REIKI म्हणजे काय माहीतच नव्हतं, पण यूट्यूबच्या माध्यमातून मला मॅडमचा व्हिडिओ पाहायला मिळाला. आणि हा सर्वात महत्त्वाचा अनुभव, आता जसं मॅडम बोलल्या की सुट्टीसाठी कोणी कोणी REIKI दिली, तर मी म्हणजे माझं तिकीट कन्फर्म नव्हतं इकडे यायचं आणि लाँग पडतं ना रूट माझा यायचा. मिस्टर पण मला एकटीला सोडायला तयार नव्हते आणि आदल्या दिवशी आमचं तिकीट पण होत नव्हतं, तर एजंटकडून आम्ही तिकीट कन्फर्म करून घेतलं तात्काळमध्ये. आणि मिस्टर घरी आले आणि बोलले माझी सुट्टी कॅन्सल झाली, प्लॅन्टला काही प्रॉब्लेम आला आहे आणि आपण जाऊ शकत नाही. मला म्हणजे काहीच सुचत नव्हतं आता काय करायचं. पण मॅडमना सेशन झालं आणि शेवटी म्हणलं काय आता करणार, मी नाही येऊ शकत. तर मॅडम आता जशा बोलल्या की सुट्टीसाठी कोणी कोणी REIKI मागितली, तर मॅडमनी REIKI दिली आणि पाटील साहेब तुझ्याबरोबर कार्यक्रमाला येत आहेत, तर पाटील साहेबांना दुसऱ्या दिवशी सुट्टी मिळाली आणि मी इथंपर्यंत पोहोचले पण. आणि मी REIKI जॉईन करण्याचं खरं कारण म्हणजे माझं आरोग्य. मला सायटिकाचा खूप त्रास होता आणि जसं ग्रँड मास्टर चालू झालं तसं मला सायटिका काय त्रास देत होता ते मी विसरूनच गेले आणि पूर्ण आता माझा सायटिकाचा त्रास बरा झालेला आहे. आणि जुलैपासून मी रेकीत आले, आता सा पाच महिने पूर्ण होतील मला वाटते. तर जुलैपासून मी रेकीत आले तेव्हापासून मी हॉस्पिटलला गेलेले नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि माझ्या घरातल्या माझा मुलगा, मिस्टर, त्यांना पण एक दोन वेळा सर्दी खोकला काय झालं तर मीच REIKI दिलेली आहे, काहीच त्यांना त्रास झाला नाही आतापर्यंत. आता ह्या पाच महिन्यात आम्हाला हॉस्पिटल माहीत नाही. <laughs> खूप खूप धन्यवाद रेकीचे, मॅडमचे आणि आनंदी आनंद सर्वीकडे. आत्मा नमस्ते मॅडम.
अ, नमस्ते सर्वांना. ॲक्च्युली मी फक्त दोनच फक्त एक पॉझिटिव्ह गोष्टी सांगतो. रेवती हे मेडिटेशन आणि हे ऊर्जा करते ना, ॲक्च्युली मी मी तिला सपोर्ट करतोय आणि मी पण जॉईन करणार आहे मॅडम. फक्त दोन अनुभव मी सांगतो. दोन हजार चोवीस दोन्ही मुलांचे माझ्या करिअरचे वर्ष होतं हे. एक माझी मुलगी वैष्णवी पाटील ट्वेल्थ स्टँडर्ड कंप्लीट झालेले आणि तिला आर्किटेक्ट इंजिनिअरिंग करायचं होतं आणि तिला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं होतं. तर हे हे रेवती ऊर्जा आणि ह्याच्यामुळं ना ते पूर्ण सक्सेस झालं आणि तिला तेच कॉलेज मिळालं आणि कमेन्स कॉलेज आर्किटेक्ट इंजिनिअरिंग पुण्याला ॲडमिशन मिळालं. सेकंड माझा मुलगा प्रणव बी मेकॅनिकल कंप्लीट झाला, माझ्याच कंपनीत जॉब करतोय, रिलायन्समध्ये जॉब करतोय. तर त्याला जर्मनीसाठी आता तो निघाला आहे, पण त्यासाठी भरपूर आमचे एफर्ट्स आणि हे चाललेलं आणि जस्ट आत्ता हिचं चालत होतं त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी आणि त्याचा आत्ता व्हिसा स्टॅम्प रेडी झालेला आहे आणि तो फेब्रुवारीमध्ये जर्मनीसाठी निघालेला आहे. Thank you.
आई बाबा दोघांचेही.